आता सध्या घट बसलेले आहेत, दसराही जवळ आलेला आहे, त्यामुळे आज आपण बघणार आहोत दसऱ्यात केली जाणारी एक पारंपरिक रेसिपी म्हणजे कडकण्या. घट बसल्यावर चौथ्या किंवा पाचव्या माळेला ह्या कडकण्या केल्या जातात. आज आपण बघणार आहोत रवा व मैद्याच्या पारंपरिक कडकण्या. ह्या अत्यंत कमी साहित्यात खुसखुशीत होतात. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, या वाटीनी दोन वाटी मैदा घेतलेला आहे मी. हा अर्धा किलोमधला मैदा घेतलेला आहे, एक वाटी मैदा शिल्लक राहिला आहे अर्धा किलोमधला. याच वाटीनी पूर्ण वाटी भरून न घेता थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि या टेबलस्पूननी तीन चमचे रवा आणि हा थोडासा डालडा. सगळ्यात आधी आपण एका भांड्यात हा मैदा काढून घेऊया. त्याच्यानंतर मैद्याच्या मध्ये थोडीशी जागा करून आपण जो रवा घेतलेला आहे तो टाकून घेऊया बरोबर मध्ये आणि थोडेसे मीठ टाकून घेऊया. आणि हा जो आपण मध्ये रवा टाकलेला आहे त्याच्यावर हे पूर्ण गरम करून घेतलेला डालडा, पूर्ण गरम केलेला आहे हा डालडा, तो टाकून घेऊया बरोबर रव्यावर अशा प्रकारे. आता हे सर्व चमच्याच्या साहाय्याने सगळ्या पिठाला लावून घेऊया. डालडा गरम आहे त्यामुळं. आता हाताने सर्व पीठ एकत्र करूया. डालडा असा चोळून घेऊया पूर्ण पिठाला. डालड्याऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. डालडा आपला पूर्ण पिठाला व्यवस्थित लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. पिठाची मूठ अशी वळते व्यवस्थित. आता आपण या पिठात साखर मिक्स करून घेऊया. साखर पण व्यवस्थित अशी मिक्स करूया.
आणि आता लागेल असे थोडे थोडे पाणी घेऊन या पिठाचा व्यवस्थित गोळा मळून घेऊया घट्ट असा. साखर बारीक करून घेतलेली असल्यामुळं पाणी व्यवस्थित जपून थोडे थोडेच वापरायचे, एकदम नाही टाकून घ्यायचं पाणी. अशा प्रकारे आपण थोडे थोडे पाणी घेऊन हा पिठाचा असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. हळूहळू साखरेला पण पाणी सुटतं पिठातल्या, त्यामुळे पाणी जपूनच वापरायचंय. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आता दहा पंधरा मिनिट आपली झालेली आहेत पीठ झाकून ठेवून. तुम्ही बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे आणि थोडंसं फुललेलं पण आहे. आता पुन्हा एकदा आपण त्या हाताने एकजीव करून घेऊया आणि एका खलबत्त्याने थोडंसं हे पीठ कुटून घेऊया अशा प्रकारे. हे असं कुटून घेतल्यामुळं कडकणीला छान फोड येतात, व्यवस्थित कडकण्या एकसारख्या खुसखुशीत होतात. एक दोन मिनिट आपल्याला हे पीठ असंच कुटून घ्यायचं आहे. आपला रवा पण पिठामधला छान भिजलेला आहे. आता आपण हे पीठ व्यवस्थित पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. आपल्याला हे पीठ मिक्स करताना आता पुन्हा पाण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही, कारण पीठ खूप छान असं एकजीव झालेलं असते, तुम्ही बघू शकता.
आता आपण केलेल्या गोळ्यांच्या मैद्याच्या सहाय्याने कडाकण्या लाटून घेणार आहोत. कडाकण्या अगदी पातळ लाटायच्या आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित लाटता येतात, याचाच अर्थ पीठ व्यवस्थित आपलं भिजलेलं आहे. साखरेचं प्रमाण पण व्यवस्थित झालेलं आहे. या कडाकण्या कट करण्यासाठी कोल्हापूरच्या साईडला एक साचा मिळतो कडकणीचा, पण मला तो सातारमध्ये भेटला नाही आहे ह्या साईडला, त्यामुळं मी हे करंजाच्या चिरण्यानी कट करून घेणार आहे वाटीच्या मापाने. हे पीठ आपण पुन्हा गोळ्यांमध्ये वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली कडकणी झालेली आहे. एवढीच पातळ आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व कडकण्या लाटून घेणार आहोत. आता आपण ह्या एवढ्या कडकण्या लाटून घेतलेल्या आहेत. खूप अशा कडकण्या लाटून घेऊन ठेवायच्या नाहीत, थोड्या थोड्या लाटूनच त्या तळून घ्यायच्या असतात. अशा प्रकारे आपण ह्या कडकण्या तळून घेतलेल्या आहेत. आता राहिलेल्या पिठाच्या पण कडकण्या आपण अशाच लाटून तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या ह्या कडकण्या तयार झालेल्या आहेत. दोन वाटी मैद्याच्या पन्नास ते साठ कडकण्या तयार झालेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला फक्त अर्धा तास वेळ लागलेला आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा.